राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार धामधूम सुरू आहे. पण या धामधुमीत एक वेगळंच चित्र दिसतंय, ते म्हणजे अनेक ठिकाणी भाजपचे उमेदवार थेट बिनविरोध नगरसेवक किंवा नगराध्यक्ष म्हणून निवडून येत आहेत. जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या कोणतीही स्पर्धा नसताना नगराध्यक्षा झाल्या. दोंडाईचा इथे तर नगराध्यक्षांसह सर्व सव्वीस जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीत माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनेला उमेदवारी देण्यात आली आणि विरोधी उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर त्या बिनविरोध नगराध्यक्षा ठरल्या. त्यामुळे हा प्रकार वादग्रस्त ठरलाय. अशा परिस्थितीत भाजपाच्या सगळ्याच जागा बिनविरोध कशा, असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय. ज्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात कुठे कुठे बिनविरोध निवडणूक झाली, ती कशी झाली, त्यावर विरोधकांनी कोणते आरोप केले आणि राजकीय विश्लेषक या घटनांकडे कसे पाहतात हे एक एक करून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी धायगुडे आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, सध्या जिथं तिथं बिनविरोध निवडणुका होत आहेत. बिनविरोध निवडून येणं तत्वतः चांगलं मानलं जातंय, पण भाजपच्या जागा बिनविरोध कशा होत आहेत हा सवाल काही दिवसांपूर्वी रोहित पवारांनी उपस्थित केला आणि त्यानंतर लोकांच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. सोलापूरच्या anagar nagar panchayat, धुळे जिल्ह्यातील दोंडाई आणि जळगाव जिल्ह्यातील जामनेर या तीन ठिकाणी भाजपच्या महिला उमेदवारांचा बिनविरोध विजय आणि त्यात दोन उमेदवार विद्यमान मंत्र्यांच्या कुटुंबातील असल्यामुळे हा संशय आणखी वाढलाय. रोहित पवार म्हणतात तसं भाजपाच्या जागा बिनविरोध कशा याची कारणमीमांसा करण्यासाठी आधी जामनेरकडे वळूया. इथे साधना महाजन कोणत्याही स्पर्धेशिवाय निवडून आल्या. विरोधकांचं म्हणणं आहे की तिथे दबाव होता, तर महाजन म्हणतात दडपण नाही, लोकांनी साथ दिली म्हणून आम्ही निवडून जिंकलो. पण पडद्यामागचं राजकारण पाहिलं तर सगळं इतकं सरळ वाटत नाही. यानंतर दौंडाईत पाहू. इथे तर जवळपास सर्वच विरोधी उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. परिणामी नगराध्यक्षांसह सव्वीस पैकी सर्व जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. अर्ज भरले असतानाही माघारीच्या दिवशी सगळेच विरोधक गायब झाल्याने लोकांच्या मनात शंका निर्माण होणं स्वाभाविक आहे. पण पुढे अनगर नगरपंचायतीची गोष्ट. इथे प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. विरोधी उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी दडपशाहीच्या आरोपांसह अर्ज दाखल केला होता, पण पडताळणीत त्यांचा अर्जच बाद झाला. परिणामी अनगरमध्येही भाजपचे उमेदवार बिनविरोध नगराध्यक्ष ठरल्या. या तिन्ही ठिकाणी निकाल एकाच दिशेने लागल्यानंतर लोकांच्या मनात एकच प्रश्न, हे सगळं इतकं सहजपणे कसं घडतंय? लोक खरंच स्वखुशीने माघारी घेतायत की पडद्यामागे काहीतरी मोठं सुरू आहे? विरोधी पक्षांचा आरोप अधिक गंभीर आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचा गट यांनी स्पष्टपणे भाजपवर दादागिरी, गुंडगिरी, पैशाचं राजकारण, पोलिसी दबाव आणि मोठ्या नेत्यांची ताकद वापरण्याचे आरोप केलेत. त्यासोबतच घराणेशाहीचा मुद्दाही समोर येतोय. कुटुंबातीलच लोकांना उमेदवारी का, कार्यकर्त्यांना का नाही, असा सवाल सगळ्याच बाजूने उपस्थित होतोय.
घराणेशाहीवर टीका करणारा भाजप आज स्वतः त्याच आरोपात सापडतोय असंच विरोधकांचं म्हणणं आहे. राजकीय विश्लेषकांचं चित्रण यापेक्षा अधिक वेगळं आहे. त्यांचं मत आहे की ही गोष्ट लोकशाहीला धक्का देणारी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे गाव शहरांच्या विकास नियोजनांचं केंद्रबिंदू. तिथे जर स्पर्धाच नसेल, विरोधकच नसेल तर एक सत्ताक प्रवृत्तीचं बी रोवलं जातं. सत्ता जेव्हा एका कुटुंबाभोवती किंवा एका पक्षाभोवती फिरते तेव्हा लोकांचा आवाज मागे पडतो असं विश्लेषकांचं निरीक्षण आहे. अशा परिस्थितीत बिनविरोध निवडणूक ही शक्तीचं प्रदर्शन आहे की लोकशाहीचा पराभव हा मोठा प्रश्न समाजासमोर उभा राहिलाय. त्यात आता दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल असणार आहे. पण अनेक ठिकाणी निकाल आधीच लागू झाल्यामुळे मतदारांना मतदानाची संधीच मिळणार नाहीये. आणि इथेच सगळ्यात गंभीर प्रश्न उभा राहतो, खरंच ही निवडणूक आहे का की आधीच ठरवून टाकलेला निकाल? बिनविरोध जिंकण्याची ही लाट पक्षाच्या ताकदीचे लक्षण आहे की लोकशाहीचं क्षीण होत चाललेलं अस्तित्व? आणि जर हे सगळं असंच सुरू राहिलं तर उद्या गावापासून शहरापर्यंत, नगर परिषदांपासून विधानसभापर्यंत एकच पक्ष बिनविरोध निवडून आला तर लोकशाहीचं अस्तित्व कशात उरेल? असं हे सगळं असल्यामुळे ही सत्ता मिळवण्याची शर्यत आहे की लोकशाहीच्या गळ्याला फास लावण्याची सुरुवात, असा एक प्रश्न आहे. बाकी या सगळ्यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.